घर म्हणजे शांततेचं ठिकाण असावं, पण जेव्हा घरात रोज भांडणं, तणाव आणि अशांतता असते, तेव्हा माणूस आतून तुटतो. या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकाल एका सत्य अनुभवावर आधारित कथा, जिथे कुटुंब तुटण्याच्या उंबरठ्यावर होतं. घरात नकारात्मक ऊर्जा जाणवत होती, पण स्वामी समर्थांच्या निस्सीम सेवेमुळे त्या घरात पुन्हा शांती, समज आणि आनंद परत आला. ही कथा कोणत्याही चमत्काराची नाही, तर श्रद्धेने माणसाचं मन कसं बदलतं याचा जिवंत अनुभव आहे. जर तुमच्या घरातही वाद, अशांतता किंवा मानसिक त्रास असेल, तर हा अनुभव नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. काही घरं बाहेरून पाहिली तर फार सुखी वाटतात. भिंती भक्कम असतात, छप्पर मजबूत असतं, पण त्या घरात राहणाऱ्या माणसांच्या मनात दररोज वादळं उठलेली असतात. ही कथा अशाच एका घराची आहे, जिथे रोज सकाळ भांडणाने सुरू व्हायची आणि रात्र रडण्यात संपायची. त्या घरात चार माणसं राहत होती. आई, वडील, मोठा मुलगा आणि सून. बाहेरच्या लोकांना वाटायचं छान घर आहे, सगळं आहे, पण घराच्या आत आई वडील एकमेकांशी बोलत नव्हते. मुलगा कायम चिडचिड करायचा आणि सून तर कायम रडणारी. छोट्या छोट्या गोष्टीवरून वाद. कोण काय बोललं, कोण काय पाहिलं, कोणाचा आवाज जरा मोठा झाला आणि घरात भडका उडायचा. कधीकधी तर असं वाटायचं, हे लोक एकमेकांचे शत्रू आहेत की काय. अस्वस्थता आणि भीती. हळूहळू घरात वेगळीच भावना यायला लागली. घरात पाऊल टाकताच घुसमट, रात्री झोप लागत नसे, स्वप्नात भयानक दृश्य दिसत. देवघर होतं, पण देवघरात बसलं तरीही मन शांत होत नव्हतं. आई आजारी पडायला लागली, वडिलांना सतत डोकेदुखी, सून नैराश्यात गेली, मुलगा तर बाहेरच जास्त वेळ राहू लागला. ते घर घर उरलेलंच नव्हतं. मनात आलेला प्रश्न. एक दिवस त्या घरातील मुलगा एकटा देवघरात बसला होता. डोळ्यात पाणी होतं. तो स्वतःशीच म्हणाला, आपण इतके वाईट आहोत का की आपल्या घरावर काहीतरी वाईट सावली आहे? का रोज एवढा त्रास होतो? त्या क्षणी त्याच्या मनात एक वेगळाच विचार आला. कदाचित हे सगळं फक्त भांडण नाही, कदाचित काहीतरी नकारात्मक आहे. स्वामींचा मार्ग. दुसऱ्याच दिवशी त्याला एका ओळखीच्या माणसाने सांगितलं, घरात शांतता नसेल तर स्वामींची सेवा सुरू करून बघ, ते हळूहळू सगळं ठीक करतात. त्याने फार काही अपेक्षा ठेवल्या नाहीत. फक्त स्वामी समर्थांचा फोटो आणला, देवघरात ठेवला आणि मनापासून एवढंच म्हटलं, स्वामी, माझं घर वाचवा, माझ्या माणसांच्या मनात शांती द्या. सेवेची सुरुवात. रोज सकाळी तो स्वामींच्या फोटोसमोर बसू लागला. कोणतीही मोठी पूजा नाही, कोणताही मंत्र नाही, फक्त एकच गोष्ट, श्री स्वामी समर्थ. हे नाव मनात, ओठांवर आणि श्वासात.
पहिले दोन तीन दिवस काहीच बदल नाही, पण तो थांबला नाही. बदलाची चाहूल. चौथ्या दिवशी एक वेगळंच जाणवलं. आईचा आवाज थोडा सौम्य झाला. वडील शांत बसले. सून आज रडली नाही. कोणताही चमत्कार नाही, पण वातावरण जरा हलकं वाटत होतं. पाचव्या दिवशी भांडण झालंच नाही. सगळे आपापल्या कामात होते. कोणी कोणाला टोमणा मारला नाही. जणू घरातील हवा बदलत होती. स्वामींची कृपा. आठवडाभरात त्या घरात एक वेगळाच बदल झाला. लोक हसून बोलू लागले. एकमेकांची चूक माफ करू लागले. एक दिवस सगळे एकत्र जेवायला बसले. कोणी रडत नव्हतं, कोणी ओरडत नव्हतं. त्या मुलाच्या डोळ्यात पाणी आलं. तो मनातच म्हणाला, स्वामी, तुम्ही भांडण थांबवली नाहीत, तुम्ही आमची मनं बदललीत. आज ते घर पुन्हा घर झालं आहे. भांडण नाही असं नाही, पण आता समज आहे, शांतता आहे. आज ते घर पुन्हा घर झालं आहे. भांडणं नाहीत असं नाही, पण आता समज आहे, शांतता आहे. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते. स्वामी समस्या लगेच नाही सोडवत, पण ते माणसाच्या आतला अंधार हळूहळू प्रकाशात बदलतात. जर तुमच्या घरातही अशांतता असेल तर सेवा सुरू करा. स्वामी उशीर करतात, पण कधीही नकार देत नाहीत. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.